नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. येत्या काही दिवसांनी नव्याने सत्तेत आलेल्या फडणवीस सरकारकडून या संदर्भात निर्णय होणार आहे. असे असतानाच आता केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर AICPI निर्देशांकांच्या अर्धवार्षिक डेटावर अवलंबून केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे DA DR दर केंद्र सरकारला दरवर्षी दोनदा सुधारित करत असते. ही वाढ दरवर्षी जानेवारी जुलैपासून केली जाते. वर्ष 2024बद्दल बोलायचे तर जानेवारी 2024पासून महागाई भत्ता 4% आणि जुलैपासून 3% वाढवण्यात आला. त्यानंतर DA 53% झाला आहे. दरम्यान आता पुढील वाढ जानेवारी 2024पासून होणार आहे, ज्याची घोषणा नवीन वर्षात सादर होणाऱ्या बजेटनंतर होण्याची शक्यता आहे. खरे तर दरवर्षी केंद्रातील सरकार मार्च महिन्यात जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता वाढ होत असते. यानुसार जानेवारी महिन्यापासून या महागाई भत्ता वाढवण्याबाबतचा निर्णय मार्च 2025मध्ये होऊ शकतो. ही वाढ सातव्या वेतन आयोगाअंतर्गत करण्यात येणार आहे. सध्या 48 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांना 53% DAचा लाभ मिळत आहे. आता पुढील DA जानेवारी 2025पासून वाढवला जाणार आहे. तो AICPIच्या निर्देशांकाच्या 6 महिने डेटावर अवलंबून असेल. जुलै ते डिसेंबर या महिन्यातील AICPIच्या आकडेवारीनुसार ही महागाई भत्ता वाढ लागू होणार आहे. महत्त्वाची बाब अशी की आतापर्यंत जुलै ते ऑक्टोबर या कालावधीतील आकडेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. ऑक्टोबर महिन्याची आकडेवारी पाहिली असता AICPIचा निर्देशांक क्रमांक 144.5 आणि DA score 55.05 वर पोहोचला आहे. अशा परिस्थितीत DAमध्ये 3% वाढ होण्याची खात्री आहे. पण अजून नोव्हेंबर आणि डिसेंबरचे आकडे आले नाहीत. त्यामुळे जेव्हा नोव्हेंबर आणि डिसेंबरचे आकडे समोर येतील तेव्हाच प्रत्यक्षात महागाई भत्ता किती वाढणार स्पष्ट होणार आहे. परंतु आतापर्यंतची आकडेवारी पाहिली असता एवढे स्पष्ट झाले की केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किमान 3% वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नवीन वर्षात 56%पर्यंत पोहोचणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.